तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता पाऊस यायला लागला रिमझिम. मला पाऊस यायच्या आधीच फोन आला एका आमच्या मित्राचा की Bhagwat तुमच्याकडे पाऊस आहे का? मी स्पष्टपणे सांगितलं आमच्याकडे पाऊस काय नाही बघा, कारण की का रिमझिम येतो, इकडून येतो आणि इकडून जाते. मग काय सांगायचं अर्पिता, तू सांग बरं आता.
पाऊस नाही म्हणून सांगायचं, थोडा थोडा पडतं, येऊ का न ग, येऊ का न ग, बेतय म्हणायचं आम्हाला.
मग पाऊस आपल्याला भेटतोय का नेमकं आपल्याकडल्या झाडात?
माणसांना माणसांना बेतय आपल्या.
हा मग कुणाला भेटतंय हे कळलं नाही. मग काय करावं लागेल आता? मला असं वाटायला लागलं अर्पिता की ढगालाच विचारावं लागलं, ढगदार ढग आमच्याकडे पाऊस कधी येईल?
कधी येतोय माहिती आहे का?
आमच्या गावापर्यंत पाऊस येतोय आणि आमच्या रानात पाऊस येत नाही, असं का होतंय मग?
अहो पवनचे पप्पा, कसं माहिती आहे ना, पाऊस आपल्याला भेटतोय.
हां
पावसाला काय वाटतंय, दिवसा जर आपण आलं तर सगळ्यांना दिसेल आपण, म्हणून पाऊस संध्याकाळी येते, दिवसा पाऊस उघडतंय, हे लक्षात घ्या तुम्ही.
हां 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 बरोबर आहे, होत असं लाग अर्पिता तसं मग.
मग ती मनाला काय विचार करत असेल माहितीये मनाचा आपला, म्हणलं असेल अंधारात कुणाला दिसत नाही, गपचूप जावं म्हणलं असेल, सपा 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 पडून पडदिशी यावं माघारी म्हणलं असेल.
हा बराबर आहे, बराबर आहे अगं अर्पिता तुझं.
आणि त्यात त्याची पण बायको वाट बघत असेल तिथं वर.
बराबर आहे, बराबर आहे, हे तर खरं आहे अगं.